खाली काय भाजप भारतीय जनता पार्टीने चित्रवाग या संदर्भात अपशब्द वापरल्याबद्दल बद्दल महाराष्ट्र नाही असा आरोप केलेला आहे आणि असा आहे कोणी अपशब्द वापर भारतीय पेजवरून दिला भारतीय जनता पार्टी कोणाच्या बद्दल आपशब्द वापर चित्रावाघ भारतीय जनता पार्टी चित्रावाघच्या बद्दल तिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोललेलो आहे आणि मुळात चित्रावागणी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लावला हे मी सांगितलं सांगित ना त्या मुलीनं या फारमध्ये सांगितलं त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला माझ्या कुटुंबावर काय आला माझ्या आईवर बायकोवर बहिणीवर काय प्रसंग आला ना हे भारतीय जनता पार्टीवाल्याला माहीत नाही मला माहिती आहे एखाद्याच्यावर खोटा गुन्हा दा ज्या दाखल होतो ना तो पण बलात्कारासारखा त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना ते भारतीय जनता पार्टीवाल्याने एकदा अनुभव आहे आणि आम्ही दुसऱ्या महिला नेत्यांचा आदरच करतो मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांच्या आयुष्य उद्ध्वस्त करते ना तिला जी भाषा कळते तीच मी बोलतो आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो शेवटी आम्ही काय भोगलं हे आम्हाला माहिती आहे त्यामुळं तिच्या तिला जी भाषा कळती ना तीच मी बोलतो अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते तिच्या तोंडात ही भाषा शोभते का त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठे जाते भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावती का मग तिची भाषा सभ्यपणाची आहे तिला सभ्यपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभ्यपणा शिकायला भारतीय जनता पार्टी निघावं प्रसाद म्हणतात की तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही कोण प्रसाद लाड प्रसाद लाड बघितलेत मी चल म्हणा हवा येऊ दे तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे घरात बसून नको व्हिडिओ करू महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं याय तर सांग तुझ्या घरासमोर येतो अगोदर त्या तुझ्या बहिणीला स सांग तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी केली कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे पण त्या माझ्या आमदारातला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे कुणी लाडाचा प्रसाद मागितला त्यामुळं मला नाका शिकवू शिकू अगोदर तिला शिकवा शरद आली म्हणते तिला लाड वाटते का तिला भाषा बोलायला काय मोकळी काय तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही बाकीच्या महिलांना त्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही दहा वेळा माफी मागू ह्या आम्ही माफी मागत असतो काय हर पुरोगामी आम्ही महाराष्ट्र देशाला नेहमी दिशा देण्याचं काम केलेलं आहे परंतु सध्याचे भारतीय जनता पक्षाकडून जे आरोप होतात आपल्याकडून जे बोलले जाते एक त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण कुठंतरी घडवणे महाराष्ट्राचं दोन हजार चौदाच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला हे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आणि कंपनीने केला यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार साहेबांच्याबद्दल काय शब्द वापरले आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल काय शब्द वापरले राणे काय बोलतात पडळकर काय बोलतात ही ही विचित्रबाई काय बोलते हे बघा ना तुम्ही महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केलाय कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात बोलले पार करोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली त्यावेळेला लाजा वाटल्या ना या प्रसाद लाडला त्यांना त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही झोपला होता तुमच्या कानात काय भोळे गेले होते आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतायत मु मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडायचा प्रयत्न अहो मी भूमिकेवर ठामच असतो मी महाराष्ट्रात अजून सांगतो एकाही महिलांच्या नेत्याच्या बद्दल बोलत नाही फक्त ही लाचखोर नावऱ्याची सुपर ही बाजू ऐकू हिने माझ्याबद्दल केलेलं आहे मी भोगलेलं आहे ते सगळं त्यामुळे मला माहिती आहे माझ्या कुटुंबावर माझ्यावर काय बितलेली त्यामुळे हिला जी भाषा कळती हिने हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं सगळ्याला काही पण बोलायचं हिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोलणार